मुस्कान आपल्या पाच वर्षाच्या मुलीला आजीकडे सोडण्यासाठी आली होती. तेव्हा आजीने विचारले, तुझा नवरा सौरभ कुठे आहे? तेव्हा मुस्कानची पाच वर्षाची मुलगी म्हणाली, माझे पप्पा ड्रममध्ये आहेत. हे ऐकून आजी हैराण झाली. माझे पप्पा ड्रममध्ये आहेत, अशी ती आजीला सांगत होती. तारीख तीन मार्च, रात्री साडे अकरा वाजता. एक साहिल, तू लवकर घरी ये, सौरभ झोपला आहे. मुस्कानच्या या फोननंतर साहिल शुक्ला सौरभच्या घरी पोहोचला. सौरभच्या शेजारी बसून मुस्कान आणि साहिल गांजा ओढत होते. ड्रगच्या नशेत साहिल आणि मुस्कानने सौरभची हत्या केली. दोन्ही हात आणि डोके कापले आणि शरीराचे चार तुकडे केले. मग तो हात आणि डोके हातात घेऊन आठशे मीटरच्या अंतरावर फिरत राहिला. जेव्हा त्यांना शरीराच्या अवयवांची विल्हेवाट लावता आली नाही, तेव्हा ते साहिलच्या घरी येऊन गेले आणि दोघेही तिथेच झोपले. चार मार्च रोजी सकाळी मृतदेहाचे तुकडे पुन्हा सौरभच्या घरी आणण्यात आले. ड्रम आणि सिमेंट विकत घेतले. सर्व भाग घरी साठवले होते. मग तो शिमलाला गेला. मुस्कानशी लग्न केले आणि त्यांचा हनीमून साजरा केला. पण तेरा दिवसांनी हत्येची कहाणी उघडकीस आली. पोलीस कोठडीत सहा तासांच्या चौकशीदरम्यान सौरभला त्याच्या प्रेमसंबंधाबाबत काही काळापासून माहिती असल्याचे समोर आले. मुस्कानची आई म्हणाली, सौरभ एका करोडपती कुटुंबातील होता. तो मुस्कानसाठी त्याचे घर सोडून आला. सौरभ मुस्कानवर आंधळेपणाने प्रेम करत होता. आमची मुलगी वाईट वागणारी होती. मुस्कान माझी मुलगी असली तरी तिला फाशी दिली पाहिजे. बाबांना ड्रममध्ये ठेवण्यात आले आहे. कदाचित नातीने खुनींना हे सर्व करताना पाहिले असेल. आईने मला कोफ्ते दिले. मुस्कानने त्यात झोपेच्या गोळ्या मिसळल्या. मुस्कानसोबतच्या प्रेमविवाहामुळे सौरभला त्याच्या कुटुंबाने नाकारले असले तरी हे नाते अजूनही टिकून होते. याच कारणामुळे सौरभ हत्येपूर्वी तीन मार्च रोजी रात्री इंद्रनगर येथील त्याच्या घरी गेला होता. तिथे त्याच्या आईने जेवणासाठी कोफ्ते बनवले होते आणि तो परत आल्यावर त्याच्या आईने पॅक करून त्याला दिले होते. सौरभ रात्री साडेआठच्या सुमारास कोफ्ते घेऊन घरी परतला आणि मुस्कानला वाढण्यासाठी दिले. स्वयंपाकघरात मुस्कानने सौरभला वाढलेल्या कोफ्त्यात झोपेच्या गोळ्या मिसळल्या. साडेनऊ वाजता दोघांनी एकत्र जेवण केले. मग सौरभ झोपण्यासाठी बेडरूममध्ये गेला. मुस्कानने सांगितले की ती रात्री साडेदहाच्या सुमारास सौरभच्या खोलीत गेली. मी त्याला हलवले, पण तो शुद्धीवर होता. रात्री साडेअकराच्या सुमारास सौरभ पूर्णपणे बेशुद्ध झाला. त्यानंतर मुस्कानने साहिलला फोन केला.
ती म्हणाली, आता तू लवकर घरी ये. सौरभ बेशुद्ध पडला आहे. रात्री एक वाजण्याच्या सुमारास साहिल सौरभच्या इंदिरानगर येथील घरी पोहोचला. दोघेही बेडरूममध्ये गेले. साहिलने प्रथम सौरभ पूर्णपणे बेशुद्ध आहे की नाही ते तपासले. साहिल स्वयंपाकघरात गेला आणि कापण्यासाठी दोन मोठे चाकू घेऊन आले, जे त्याने आधीच नियोजनानुसार खरेदी केले होते. आता साहिल मुस्कानला म्हणाला, तुला हे काम पूर्ण करावे लागेल. मुस्कान तयार आहे. त्यानंतर साहिलने प्रथम मुस्कानला चाकू कसा धरायचा आणि तो शरीरात कसा वार करायचा हे शिकवले. दोघेही सुमारे वीस मिनिटे हे कर सर्व करत राहिले. मग तो त्याच बेडरूममध्ये गांजा ओढत बसला. या काळात साहिल मुस्कानला हे एक चांगले काम आहे आणि ही एक नव्या आयुष्याची सुरुवात आहे असे सांगत राहिला. हे तुमच्या स्वतःच्या हाताने घडले पाहिजे. जेव्हा मुस्कानला हत्येशी संबंधित प्रश्न विचारण्यात आले तेव्हा ती गप्प राहिली. आता मुस्कान गांजाच्या नशेत होती. प्रथम तिने खोलीच्या बाजूला ठेवलेला कूलर चालू केला. त्यानंतर मुस्कानने चाकू हातात घेतला आणि सौरभच्या छातीत डाव्या बाजूला ठेवला. चाकूची टीप हृदयाच्या ठिकाणी होती. साहिलने वरून मुस्कानचे हात आपल्या हाताने धरले. मग तिने चाकू जोरात त्याच्या छातीत खुपसला. सौरभला उचकी आली, पण तो आधीच बेशुद्ध झाला होता, म्हणूनच ओरडही बाहेर आली नाही. रक्त झऱ्यासारखे वेगाने वाहू लागले. साहिलला कोणताही धोका पत्करायचा नव्हता, म्हणून त्याने त्याच्या छातीत एक एक करून आणखी तीन वार केले. यावेळी दोघांनी चाकू एकत्र धरला होता. जेव्हा त्यांना वाटले की सौरभचा श्वास थांबला आहे, मग मुस्कानने पाय धरले आणि साहिलने सौरभचे हात धरले. दोघांनीही त्याला उचलले आणि बाथरूममध्ये घेऊन गेले. आधी गळा कापला, नंतर हात. सर्वप्रथम साहिलने सौरभचा गळा कापला. या काळात मुस्कान दारात उभी राहून सर्व काही पाहत राहिली. साहिलने शरीराचे अवयव पॅक करण्यासाठी बॅग मागितल्या. काही दिवसांपूर्वी मुस्कानने ऑनलाईन पॅकिंग बॅग्स खरेदी केल्या होत्या. ती त्यांना घेऊन आली. तोपर्यंत साहिलने त्याचे दोन्ही हात कापून शरीरापासून वेगळे केले. मृतदेहाचे अवयव एका पिशवीत ठेवण्यात आले होते. डोके आणि दोन्ही हात एका पिशवीत भरलेले, पायांसह धड एका मोठ्या पिशवीत भरलेले होते. मग दोघांनीही ब्लिचिंग पावडरने बेडरूम आणि बाथरूम स्वच्छ करायला सुरुवात केली. मुस्कानने दहा किलो ब्लिचिंग पावडर ऑनलाईन खरेदी केली. हे सर्व करताना सुमारे अडीच वाजले. रात्री तीन वाजण्याच्या सुमारास साहिलने धड आणि पाय असलेली मोठी बॅग बेडरूमच्या बेडच्या बॉक्समध्ये लपवली. वर कपडे ठेवले, जेणेकरून कोणी ते उघडले तरी कोणालाही ते कळणार नाही. मग त्याने डोके आणि हाताचे तुकडे असलेली बॅग घेतली आणि ब्रह्मपुरीतील त्याच्या घराकडे निघाला. साहिलने साहिलचे घर ब्रह्मपुरीतील सौरभच्या घरापासून सुमारे आठशे मीटर अंतरावर होते. तिथे पोहोचल्यावर दोघेही एकत्र झोपले. हे त्यावेळचे चित्र आहे जेव्हा पोलिसांनी मुस्कान आणि साहिलला पकडले आणि सौरभच्या घरी आणले. साहिल मुस्कानने घंटाघर येथून सिमेंटचे ड्रम विकत घेतले. चार मार्च रोजी सकाळी सात वाजता साहिलने मुस्कानला सांगितले, आता तू बाजारात जा, एक ड्रम सिमेंट आणि वाळू खरेदी करा. मुस्कान आणि साहिल रात्री नऊ वाजता घराबाहेर पडतात. ते शारदा रोड आणि घंटाघर येथून सर्व सामान खरेदी करतात. त्यानंतर दोघेही रात्री साडेदहा वाजता सौरभच्या घरी परत येतात. त्याने घरून डोके आणि हात असलेली एक बॅगही आणली होती. त्याने बेडच्या आतून पिशव्या बाहेर काढल्या. ड्रममध्ये सिमेंटचे द्रावण बनवले. मग ड्रम जमिनीवर ठेवण्यात आला. प्रथम त्यात सिमेंटचे मिश्रण ओतले गेले. त्यानंतर शरीराचे अवयव एक एक करून जोडले. हात आणि डोके उशाच्या कव्हरमध्ये ठेवले होते. दोघांनी मिळून ड्रम परत सरळ ठेवला. त्यानंतर सिमेंट आणि वाळूपासून बनवलेले द्रावण वरून भरले जाते. घरातील एका खोलीत ड्रम ठेवला जातो आणि त्यावर झाकण ठेवले जाते. नंतर त्यावरही सिमेंटचा लेप लावला जेणेकरून ते सील होईल आणि वास बाहेर पसरणार नाही. मुस्कान आणि सौरभ ती तिच्या आईकडे सोडून गेली. पालकांना सांगितले, मी सौरभसोबत हिमाचल प्रदेश, शिमला, मनालीला जाणार आहे. मी काही दिवसांनी परत येईन. तुम्ही लोक काळजी करू नका. पोस्टमॉर्टमसाठी ड्रम कापून उघडण्यात आला. मग गोठलेले सिमेंट तुटले. त्यानंतर शरीराचे अवयव सापडले. सौरभ लंडनहून आला तेव्हा त्याच्या बँक खात्यात सहा लाख रुपये होते. तिथे त्याचा पगार सुमारे एक लाख रुपये होता. पण तो एका परदेशी फसवणुकीच्या प्रकरणात सामील असल्याने त्याच्या बँक खात्यातून पैसे काढले जात नव्हते. म्हणजे खाते जप्त झाले. पण त्याआधीच सौरभने मुस्कानच्या बँक खात्यात एक लाख रुपये ट्रान्सफर केले होते. सौरभ घरखर्चासाठी मुस्कानला दरमहा दहा हजार रुपये देत असे. त्याच रकमेतून मुस्कानने शिमलामध्ये चोपन्न हजार रुपयांना एक खोली आणि एक कॅब बुक केली. मग दोघेही येथून कॅबने शिमलाला गेले. दोघेही तेरा दिवस वेगवेगळ्या हॉटेलमध्ये राहिले, फिरले. ते एका मंदिरात गेले आणि एकमेकांना हार घातले. मग त्यांनी हॉटेलमध्ये त्यांचा हनीमून साजरा करणे सुरू ठेवले. मुस्कान सौरभच्या मोबाईलवरून मेसेज करत राहिली. साहिलच्या विनंतीवरून मुस्कानने सौरभचा मोबाईल सोबत घेतला.
या काळात तिला येणारे कॉल आले नाहीत. परंतु लोकांना संशय येऊ नये म्हणून तिने व्हॉट्सअपवर चॅटिंग केले आणि सौरभ म्हणून मेसेजची चाचणी घेतली. ती वारंवार सौरभच्या मित्रांना नेटवर्कच्या समस्येबद्दल सांगत होती. पोलिसांना काही व्हॉट्सअॅप मेसेज मिळाले आहेत, ज्यामध्ये लिहिले आहे, मी एका पार्टीत आहे, इथे खूप आवाज आहे, मी बोलू शकणार नाही. यानंतर सर्वांना वाटले की सौरभ आणि मुस्कान हिल स्टेशनमध्ये फिरत आहेत. मुस्कान आणि साहिल मेरठला परतले. जेव्हा मुस्कान तिच्या आई-वडिलांच्या घरी आली तेव्हा मुलगी तिच्या वडिलांना भेटण्याचा आग्रह करू लागली. त्यानंतर मुस्कानने तिच्या आईला सांगितले की तिने साहिलसोबत मिळून सौरभची हत्या केली आहे. तिचे लग्न साहिलशी एका मंदिरात झाले. हे ऐकून मुस्कानचे वडील ब्रह्मपुरी पोलीस स्टेशनला पोहोचले. संपूर्ण घटना पोलिसांना सांगितली. यानंतर पोलिसांनी आरोपी मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिलला अटक केली. सौरभला साहिल आणि मुस्कानच्या अफेअरबद्दल माहिती होती. सौरभ कुटुंबातील तणावामुळे त्रस्त होता. पोलीस कोठडीत साहिलने कबूल केले की सौरभला मुस्कान आणि माझ्या प्रेमाबद्दल माहिती झाली होती. मी मुस्कानच्या घरी खूप वेळा जायचो. सौरभने माझ्याशी याबद्दल भांडणही केले की मी त्याच्या घरी का जातो. सौरभला मर्चंट नेव्हीमधील नोकरी गमवावी लागली होती. तो लंडनमधील एका बेकरीमध्ये काम करू लागला. म्हणूनच तो मुस्कानवर जास्त नियंत्रण ठेवू शकला नाही. अशा प्रकारे मुस्कान आणि सौरभमध्ये दोन प्रकारचे तणाव सुरू झाले. प्रथम पैशाची समस्या, दुसरे म्हणजे प्रेमसंबंध. सौरभ लंडनमध्ये राहत होता, त्यामुळे साहिल आणि मुस्कान जवळ आले. मुस्कानला साहिल जास्त आवडतो हे समोर आले, पण तिला त्याच्याशी लग्न करायचे नव्हते. साहिल अंधश्रद्धाळू होता. त्याने स्नॅपचॅटवर तीन आयडी तयार केले. माझ्या नावाने, माझ्या भावाच्या आणि आईच्या नावाने. साहिल या आयडीवरून मुस्कानला मेसेज करत राहतो की साहिल तुमच्यासाठी योग्य मुलगा आहे, त्याला तू आवडतेस. कधी तो तिच्या आईच्या आयडीवरून मेसेज करायचा तर कधी मुस्कानच्या. तिचा भाऊ म्हणून ओळख करून फसवायचा. हळूहळू मुस्कानलाही वाटू लागले की सौरभपेक्षा साहिल हा चांगला पर्याय आहे. हे साहिलच्या खोलीचे फोटो आहेत. भिंतीवर देवी-देवतांची विचित्र चित्रे कोरलेली होती. साहिलची आजी म्हणाली, तो दारू प्यायचा. मुलीबद्दल माहिती नाही. आजी म्हणाली, जेव्हा हत्येची चर्चा होत होती तेव्हा मी घरी नव्हते. त्याची खोली वरच्या मजल्यावर आहे. तो ड्रग्ज घेतो. कदाचित कधीकधी दारू पितो. तो कोणाशीही बोलला नाही. त्याने मला कधीही कोणत्याही मुलीबद्दल काहीही सांगितले नाही. जेव्हा पोलीस साहिलच्या घरी पोहोचले तेव्हा घरात फक्त वृद्ध आजी आढळली.
साहिलच्या आईचे अठरा वर्षांपूर्वी निधन झाले. वडील ग्रेटर नोएडामध्ये काम करतात. साहिलचा मोठा भाऊ आशिषही लंडनमध्ये काम करतो. साहिलचा धाकटा भाऊ शिक्षण घेत आहे आणि त्याला एक बहीण आहे जी दिल्लीत काम करते. बी कॉम केल्यानंतर साहिल सीएची तयारी करत आहे. मुस्कानच्या पालकांनी त्याच्या मुलीला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. आई म्हणाली, मुस्कानला फाशी द्यायला हवी. मुस्कानचे वडील प्रमोद म्हणाले, साहिल गेल्या दोन वर्षांपासून आमच्या मुलीसाठी ड्रग्ज आणत होता. इंजेक्शन, गांजा. खरं तर एके दिवशी मी अचानक मुस्कानच्या घरी पोहोचले. तिथे सिगारेटचा वास पसरला होता. मी विचारल्यावर ती म्हणाली, बाबा, शेजारील घरात कोणीतरी दारू पीत असेल. मला कल्पना नाही. ती रडते आणि म्हणते की आम्ही तिच्या चुका लपवायचो. आई कविता म्हणाली, माझ्या मुलीने सौरभसोबत खूप चुकीचे केले. सौरभ एका करोडपती कुटुंबातील होता, पण त्याने मुस्कानसाठी आपले घर आणि सर्वस्व सोडले. माझ्या मुलीने खूप वाईट काम केले आहे. जरी मुस्कान माझी मुलगी असली तरी मी तिला फाशी द्यायला हवी असे म्हणेन. यापेक्षा कमी शिक्षा असू नये. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.